येवला शहराजवळील संतोषी माता नगर परिसरामध्ये Chaitanya Motor Machinery and Engineering Works या दुकानाला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली होती. या आगीमध्ये दुकान मालकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून नुकसान भरपाईची मागणी संबंधित दुकान मालकांनी केली आहे. सकाळच्या सुमारास शेजारील व्यक्तीने दुकानामधून धूर निघत असल्याचे बघताच संबंधित चैतन्य मशिनरी दुकान मालक गायकवाड यांना सांगताच दुकान उघडून बघितले असता आगीत दुकानातील सर्व सामान जळून खाक.
Chaitanya Machinery and Engineering Works, Santoshi Mai complex, Manmad road, Yeola येथे माझे मित्र ज्ञानेश्वर गायकवाड यांचे दुकान असून मी त्यांना मदत म्हणून दुकानाचं काम करत असतो व आम्ही कामानिमित्त थोडं बाहेर चालले असल्या कारणाने कॉम्प्लेक्सचे मालक मयूरभाऊ जाधव यांनी आम्हाला फोन करून सूचना दिली की काही धूर बाहेर येतोय गाळ्यातून, तुम्ही त्वरित तिथे या. व आम्ही आलो व सगळे हे बाकीचे लोक पण जमलेले होते. शटर उघडून पाहिलं तर शॉर्ट सर्किट झाल्यासारखा अंदाज येतोय आणि आमचं दुकानाचं खूप नुकसान झालं. हे आता प्राथमिकदृष्ट्या असं दिसतंय. आमच्या दुकानात विविध प्रकारचे इंजिन ऑइल होते, त्याच्यानंतर आमचे बेल्ट्स होते, मशीनचे महत्त्वाचे पार्ट्स होते. असं साधारणपणे पन्नास ते सत्तर लाखापर्यंतचा सगळा माल आमच्या दुकानात होता व तो जळून खाक झाल्या कारणाने आम्हाला नुकसान भरपाई पण मिळावी अशी एक आपल्या माध्यमामार्फत मी सगळ्यांना सांगतो.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.